पाहू शकता, खिल्लार प्रदर्शनमध्ये कोल्हापूर हुपरी या ठिकाणी चांदीची गदा भेटलेली. अशा प्रकारचे एकशे बडकर एक नामांकन मिळवलेले खिल्लार जातीवंत कृषीधन जपण्याचं काम या परिवाराने केलेलं आहे वर्षानुवर्ष आणि अजूनही करतायत. त्याच्यासाठी सर्वांनी एकतरी खिल्लार जोपासलं पाहिजे, आवडीने सांभाळलं पाहिजे. पाहू शकता, कनेरी मठातील खिल्लार अशा प्रकारचं जोपासण्याचं काम केलेलं. पाहू शकता, जावेद मुलानी गादेगाव यांच्या खिल्लार वळूला जे ट्रॉफी मानचिन्ह भेटले वेगवेगळ्या ठिकाणी नंबरचे, पाहू शकता. अशा प्रकारचे चॅम्पियन ट्रॉफी आहेत. पुसेगाव पाहू शकता, इचलकरंजी, कनेरी मठ, अशा प्रकारचं Khillar krushidhan पाहू शकता. अर्धा किलो चांदीची गाय वासरू इचलकरंजी येथे भेटलेले पाहू शकता. पुसेगाव येथे मिळालेले ट्रॉफी आहेत. खूप नामांकित ठिकाणी चॅम्पियन झालेले वळूंचे ट्रॉफी आहेत, पाहू शकता. गायी आणि वळू सर्वच नामांकित आहे त्यांच्याकडे आणि जातीवंत वंशावळीतून उच्च प्रतीचे सांभाळलेले आहेत, पाहू शकता. खंडोबा देवस्थान यात्रा पाहू शकता, सन्मान चिन्ह भेटलेलं आहे, पाहू शकता. अशा प्रकारचे जातीवंत सुंदर खिल्लार जोपासण्याचं काम यांनी पिढ्यानपिढ्या केलेलं आहे, पाहू शकता. नमस्कार, आज आलेलो आहे आपण गादेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे खिल्लार व मालक यांची मुलाखत घेण्यासाठी. सुंदर जातीवंत आणि वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्यान खिल्लारचा नाद जोपासणारे व भरपूर प्रदर्शनामध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेले, ज्यांचे खिल्लार आजपर्यंत खिल्लार गाई खून भरपूर प्रदर्शनामध्ये मानकरी ठरलेले, भरपूर प्रदर्शन म्हणजे त्यांनी लावून ठेवलेले असे भरपूर चषक भेटलेले आहेत. आणि समोर जो दिसतोय तो काजळी खिल्लार वळू, त्याचं नाव सुलतान आहे. त्याची आई इचलकरंजी चॅम्पियन आहे काजळी खिल्लारमध्ये.
तर आपण याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया मालकांकडून. नमस्कार मालक,
नमस्कार.
आपलं नाव सांगा,
दिलावर अब्दुल मुलानी,
पूर्ण गाव,
गादेगाव,
तालुका पंढरपूर.
तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा आपला.
99 21 60 75 86.
हां, किती वर्षापासून खिल्लार क्षेत्रामध्ये आहेत?
पहिल्यापासूनच आहे, वडिलापासूनच, पिढ्यानपिढ्या.
पिढ्यानपिढ्या ह्याच्यामध्ये आहे. याच्या आधी कुठल्या लाईनचा तुमच्याकडे काजळी खिल्लार होता? ये की तुम्ही.
सांग सांग, नाही सांगत ना.
याच्या आधी कुठला वळू होता आपल्याकडे?
आपल्याकडे इचलकरंजी पुसेगाव चॅम्पियन गाय आहे, त्याच्यापासून आपण एक पैदास केली, ती सोन्या म्हणून वळू होता एक आपला भरपूर फेमस वळू होता.
हा,
कमीत कमी 1000-1200 गाय आपण भरून काढली त्या बैलावर.
1000-1200 गाय भरवले.
हा, मग त्यानंतर आपण वय झालं म्हणून देऊन टाकला.
तो कुठल्या लाईनचा होता?
तो हाक्यांकडं राम म्हणून बैल होता.
मल्हारी हाके यांच्याकडे जो राम होता, आता जो अकोले बुद्रुक तालुका माढा आहे ते गायकवाड यांच्याकडे, गायकवाड बंधूंकडे आहे.
हा हा हा, अकोले बुद्रुक गायकवाडकडे आहे. हा, त्यांच्याकडे आहे तो बैलाची लाईन आपल्याकडे होती सोन्या म्हणून.
हा, सोन्या म्हणून.
आणि नंतर त्याची आई इचलकरंजी पुसेगाव चॅम्पियन आहे. मग परत नंतर त्याच्यानंतर हे आपल्याकडे आता चार जाती मध्ये वळू आहे.
आता हा चार दाते, ह्याचा वडील तुमच्याकडचा सोन्या होता.
हा, नाही नाही, आपल्या दुसऱ्याकडे होता, भरून आणली होती, त्यांनी बाहेर देऊन टाकला.
कुठून भरून आणली होती?
आपण रामचंद्र जाधव, सिद्धेवाडी.
सिद्धेवाडी रामचंद्र जाधव यांच्याकडच्या वळूकडून भरून आणले होते.
हा, भरून आणली होती.
त्याचा आता चार दाते आहे.
चार जाती वळवायचे.
ह्याच्याकडून किती गाय भरवले आतापर्यंत?
आता ह्याच्याकडे 60-70 गाई झालेत.
आता चालू केलाय.
चालू केला आताच.
किती घेताय एक गाय भरवा?
एक गाईला 1000 रुपये घेतो आपण.
1000 रुपये घेताय.
हा,
कुठून कुठून गाय येतात आपल्याकडे पहिल्यापासून?
काय पहिल्यापासून पुणे, कोल्हापूर, सातारा या साईडनं गाई येतात आपल्याला.
भरपूर लांबून गाय येते.
भरपूर लांबनं गाई येत होत्या सोन्या असताना. आता कसं झालंय, आता थोडं अजून बैल पण आपला माहित नाही लोकांना, त्यामुळं थोडं लोकांना अजून प्रदर्शनला आपण फिरवलं नाही.
हा,
तर इथून पुढे फिरवणार आहे.
प्रदर्शनला फिरवलं नाही अजून.
फिरवला बरेच लहान असताना दुसरा तिसरा नंबर घेत गेला.
खिल्लारला खुराक काय देता तुम्ही?
आता काय त्याला खपरी पेंड आहे, मकच पीठ आहे, परत थोडा गारा असतो त्यामध्ये,
हे वाचतंय
गहू असते थोडे.
तांदूळ.
खिल्लार परवडतेत का असे पाळायला?
आपल्याला नाद आहे म्हणून करायचं आहे, परवडायचं ते काय विषय नाही, नादासाठी करायचं.
खिल्लारला असं जर काय झालं थोडंफार इकडं तिकडं तर घरच्या घरी औषध करता का डॉक्टरच बोलवताय?
घरच्या घरी 50% घरच्या घरी औषध करतो आणि ती नाही कवर होणार तर डॉक्टरना सांगतो. 99% आपली गुरं आजारी पडत नाही.
ज्या गायी वारंवार उलटते तेव्हा गाय उलटू नये म्हणून काय औषध करावं?
औषध काय नाही बघा, कसं असतंय, लोकांना सवय लागली वळवळ फिरून लावायची, ती गाई 4-4 5-5 दिवसात भरतो आणि ती त्यांच्या घरी जातो.
आयुर्वेदिक. हा.
त्याच्यामुळे सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे गाईनं गाब जाणे.
आणि बऱ्याचशा गाईचं कसं आहे की पिशवी खराब होणे किंवा असं सारखंच का किती जर चांगला वळू भरला तरी उलटण्याचं प्रमाण कशामुळे होतं हे?
आपल्याकडे आता सोन्या म्हणून वळू होता, बरेच गाय अशा फेल जाणारे आपण गाब घालवले बिगर औषध करतो.
हा, म्हणजे गाय गाब जाऊ शकते.
हा जाऊ शकतो.
गायला वळू भरल्यानंतर काय काळजी घेतली पाहिजे गाब जाणे?
स्टेकमेंट व्यवस्थित काळजी काय नाही, फक्त हाईच रेग्युलर ठेवलं पाहिजे, म्हणजे व्यवस्था केली पाहिजे 21 दिवस
नाही, पण काय केलं पाहिजे तिच्या खाण्यापिण्याचं कसं शेड्यूल ठेवलं?
खाण्यापिण्यात रेग्युलर आहे तेच दिलं पाहिजे. लोक काय करतात, गाय भरली म्हणून आम्हाला बंद करा, हे करा, काय गरज नाही,
म्हणजे तिला खुराक बंद करायची गरज नाही,
गरज नाही, गरज नाही.
काय गरज नाही.
खुराक चालूच ठेवला पाहिजे.
खुराक चालू ठेवला पाहिजे.
कुठल्या कुठल्या प्रदर्शनाला आपण जात असताय वेळ भेटल्यानंतर?
वेळ भेटल्यानंतर महाराष्ट्रात जेवढे प्रदर्शन आहे तिथं जातोच आम्ही. कुठं असू शिर्डी असू द्या, जालना, कोल्हापूर, सातारा, पुणे.
त्याची गाय कुठून घेतली होती आपण?
गाय आपल्याकडे झालती घरीच, घरच्या गायचीच होती.
घरचे
घरच्या गायची, घरचीच पैदास.
हा, घरचीच पैदास,
म्हणजे जेवढे बी वळू सांभाळले ते घरच्या गायचेच सांभाळले.
घरचेच. आता म्हणजे दुसरा ओळा आपण 2 वळ विकत घेतले होते, ते देऊन टाकले. आता घरचाच वळ तयार झाल्यानंतर ते देऊन टाकले. आपली लाईनच घरची चांगली आहे, त्यामुळे खानदान आपण घरचे जास्त करून तयार करतो.
कर कर.
वळूला व्यायाम काय देता तुम्ही?
सकाळ पोरं फिरवायला नेतात 1-2 किलोमीटर, संध्याकाळी 1-2 किलोमीटर फिरवून आणतात.
वळू क्षेत्रात उतरणाऱ्या नवीन पिढीने काय केलं पाहिजे, म्हणजे कशा प्रकारचा अनुभव घेतला पाहिजे त्यांनी?
अनुभव काय आता ज्याच्या नुसार होतं जे ते. लोक फसवागिरी धंदे जास्त आहे, स्वतःला जेवढं
खिल्लार गाय घरच्यांचं भागल, घरच्यांचं दुधाचं भागल एवढे दूध देते का?
देते की. माझ्याकडे जे होत्या, माझ्या परवडते.
खिल्लार गाय परवडते?
माझ्याकडे जे गाय होती सोन्या म्हणून वळवतात, त्यावेळेस सकाळ 1.5 आणि संध्याकाळी 1.5 लिटर दूध काढत होतो मी पहिले 3 महिने.
म्हणजे खिल्लार गाय जर चांगली सांभाळली, खुराक चांगला घातला तर घरच्यांचं वासरू पिऊन घरच्यांचं भागेल एवढं दूध देते दोन टाइम.
तर दूध देऊ शकते. दुधाचं हा 100% भागतं घरच्यांचं.
दोन दोन 1.5 लिटर दूध काढायचं म्हणलं निघतं.
आणि जर इंजेक्शन न भरवता जर चांगला जातीवंत वळू भरवला तर चांगली पैदास होऊन दोन पैसे पण भेट,
चांगली पैदास आणि विकायला सोपं जातं.
दोन पैसे जास्त भेटतात.
हा, दोन पैसे जास्त येतात. महत्वाचा विषय आहे की बैला कुठं नैसर्गिक रेतन करावं.
आपल्याला खिल्लार गायचे फायदे काय काय जाणवले आपल्याला? आता पिढ्यानपिढ्या आपल्या घरी खिल्लार गाय आहेत. कोण
पिढ्यानंतर पिढ्या म्हणजे माझ्या आईचा स्वतः कॅन्सर नीट झाला गायीपासून. काय इच्छा तुमची मुलाखत घ्यायची?
पाहू शकता, अशा प्रकारचा पिढ्यानपिढ्या जपलेला नाद आहे. जातीवंत खिल्लार वळू आहेत आणि यांच्याकडे एकदम चषकांची लाईनच्या लाईन यांनी दुकानामध्ये लावलेले आहे. ही जबरदस्त पिढ्यानपिढ्या नाद जोपासलेला आहे. आणि जो आता गायकवाड बंधू अकोले बुद्रुक तालुका माढा यांच्याकडे जो राम म्हणून वळू आहे, डरकी मारणारा गरम रक्ताचा माती उपकरण, त्याचा मुलगा सोन्या यांच्याकडे होता. त्याच्याकडून जवळजवळ 1200 गायी यांनी भरवल्या.
अरे
आणि आता जी त्यांच्या घरी चॅम्पियन गाय आहे त्याची पैदास आहे, पाहू शकता.
अरे गप.
जातीवंत जुन्यातलं खिल्लार आहे, एकदम आखीव रेखीव देखणं. अजून नवाट आहे, पाहू शकता भरल्यानंतर किती मोठा दिसेल हा बैल. गाय भरवण्यासाठी फोन करूनच यावं लागतंय, कधी बी आलं तरी चालतंय, कधी बी आलं तरी चालतंय.
कधी बी आलं चालतं, कधी बी आलं.
यांचा पत्ता आहे गादेगाव मध्येच मेन चौकामध्ये, चौकाच्या बाजूला किराणा दुकान आहे, पाहू शकता. हा मेन चौक आहे गावातला, गावातल्या चौकाच्या बाजूला किराणा दुकान आहे. इथे कुणी पण सांगते, कधीही गाय घेऊन आलं तरी चालतंय. आणि प्युअर काजळी खिल्लार पिढ्यान पिढ्यान आज जोपासलेला आहे. आई प्युअर काजळी खिल्लार आहे, जातीवंत. ज्यांना कोणाला चांगल्या प्रकारचं नैसर्गिक रेतन करायचं असेल, काजळी खिल्लार जातीवंत, चांगली चॅम्पियन ब्लड लाईनची पैदास करायची असेल त्यांनी अवश्य मालकांशी संपर्क साधा. सुंदर आखीव रेखीव देखण्या पैदाशीसाठी 2 रुपये गेले तरी चालतील, थोडे लांब जावं लागलं तरी चालेल, परंतु खिल्लार वळू नैसर्गिक रेतन करून जास्तीत जास्त चांगली पैदास करा.
आणि प्रत्येकाने एकतरी खिल्लार गाय पाळा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारच्या खिल्लार वळूंच्या मुलाखती आपल्याला कुठल्या पाहायला आवडतील अवश्य सांगा, आपण त्यांच्या मुलाखती घेऊ. धन्यवाद, धन्यवाद मला.